संध्याकाळचे 6 वाजले की काहीतरी चटपटीत खायचं मन होतं. तर आता की नाही थंडीची पण सुरुवात झालेली आहे. दुपारची कामं वगैरे झाल्याच्या नंतर आपण जेवतो आणि जेवल्याच्या नंतर थोडंसं झोपतो, पण ही झोप की नाही इतकी मस्त लागते ना, आणि झोपेतून उठल्याच्या नंतर काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. चला मग मी बनवते असाच एक चटपटीत पदार्थ जो आंबट गोड तिखट मस्त सॉफ्ट पण आहे आणि पटकन पण तयार होतं बरं का. तर आता इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतले आणि या बेसन पिठाला की नाही चाळून घ्यायचे. बेसन पीठ चाळून घेतलं तर काय होतं माहिती आहे का, एक तर ते हलकं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना त्याच्यातल्या ज्या गाठी असतात ना त्या मोडल्या जातात. आता इथे मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आपण मस्त चटपटीत असा ढोकळा तयार करायला सुरुवात करूया. पण त्याआधी हा बेसनाचा जो डब्बा आहे ना तो ठेवून देते, म्हणजे काय खाली पसारा जास्त होणार नाही. तर आपण वस्तू कुठलीही काढून घेतली ना ती त्या जागी पटकन ठेवून द्यायची, म्हणजे काय होतं कट्ट्यावरती राडा वगैरे काही दिसत नाही. तर आता या बेसन पीठमध्ये मी 2 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकून दिले आणि आता लिंबू सत्व म्हणजे सिट्रिक ॲसिडच असतं ना ते लिंबू पावडर बोलतात याला. तर तुम्हाला जर माहिती नसेल ना, ही साखरेच्या दाण्यासारखी असते. तर ही याच्यामध्ये ना 1 टेबलस्पून टाकून द्यायची. 1 टेबलस्पून अद्रकची पेस्ट. तर इथे मी अद्रक किसून घेतलं आणि त्याला पाणी टाकून थोडंसं भिजू घातलेलं. तर ते किसलेलं जे अद्रक आहे ना ते दाताखाली ना येऊ नये ना याच्याकरता ते काढून घेते आणि अद्रकचं पूर्ण पाणी मी पिळून घेतलेलं आहे, ते पाणी याच्यामध्ये टाकून दिले. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि साखर टाकली. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडासा फूड कलर. तर येल्लो फूड कलर टाकला आहे मी. हळदीने काय होतं माहिती आहे का, आपल्या ढोकळा जो आहे ना तो कधी कधी लाल पडतो, म्हणून मी ते किंचितसा आपला फूड कलर टाकला आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही हळद पण टाकली तरी चालते. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मी दही टाकलं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ना ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, नाहीतर बॅटर काय होईल, पातळ होईल. आणि जरी पातळ झालं तरी घाबरायचं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून द्यायचं. आता इथे बघा परफेक्ट असं बॅटर तयार करून घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये टाकते इनो. तर हा विदाऊट फ्लेवरवाला इनो आहे, तो एक पाऊच आपण टाकून द्यायचा आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं इनो ॲक्टिवेट होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता एकाच बाजूने बॅटर छान असं फिरवून घ्यायचं, म्हणजे काय होईल माहिती आहे का, हवेची पोकळी तयार होईल आणि आपला जो ढोकळा आहे ना तो अगदी सॉफ्ट आणि जाळीदार तयार होईल. आता इथे परफेक्ट असं बॅटर झालेलं आहे, मस्त फ्लफी बॅटर झाले. तर आपण बनवतोय ग्लास ढोकळा. तर इथे मी ग्लासमध्ये ढोकळा बनवणार आहे. तर ग्लासला की नाही आपण तेल लावून घ्यायचं. तर इथे मी तेल लावून घेतले, मस्त असे 3 ग्लास घेतले, त्याला तेल लावले आतल्या बाजूने, म्हणजे ढोकळा काय होईल पटकन निघला जाईल ना ग्लासच्या बाहेर. आता हे बॅटर आहे ना ते आपल्याला ग्लासमध्ये टाकून द्यायचे.
तर ग्लास की नाही पूर्ण भरायचा नाही, अगदी अर्धा अर्धा ग्लास भरून घ्यायचा. आता याच पद्धतीने तिन्ही पण ग्लास भरून घ्यायचे. मस्त ढोकळा फुलला जाईल ना त्याच्याकरता आपण अर्धाच ग्लास भरून घ्यायचा आहे. इथे मी तिन्ही पण ग्लासमध्ये बॅटर टाकून दिलेला आहे. आता आपण याला मस्त वाफवून घ्यायचं. तर ढोकळा वाफवण्यासाठी मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर मी हा तयार करणार आहे कुकरमध्ये आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छन्नी असते ना ती ठेवली आणि त्याच्यावरती हे ग्लास ठेवलेत. आता या ग्लासवरती काय करायचं आहे, आपल्याला वाट्या ठेवून द्यायच्यात, म्हणजे जे वाफेचं पाणी असतं ना ते आपल्या ढोकळ्यावरती पडणार नाही. तर या पद्धतीने आपण याच्यावरती वाट्या ठेवून द्यायच्या. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून झाल्यानंतर कुकरची शिट्टी काढून घ्या आणि मस्त फास्ट फ्लेमवरती 10 मिनटं तरी ढोकळा वाफवून घ्या. 10 मिनिटानंतर कुकर खाली उतरवून घ्यायचा आणि अजून त्याला एक 7 ते 8 मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर आता इथे कुकर थंड झाला आहे थोडासा, मी कुकरचं झाकण ओपन करून घेते. आणि आता आपल्याला हे ढोकळे जे आहेत ना, म्हणजे हे ग्लास बाहेर काढून घ्यायचेत. एखाद्या कपड्याने वगैरे त्याच्यावरचं वाट्या वगैरे काढून घ्यायचे आणि ग्लास बाहेर काढून घ्यायचे. ढोकळा तर बघा किती मस्त झालाय. तर याला की नाही ग्लासच्या बाहेर काढल्याच्या नंतर आपण पाहूया. तर हे ढोकळे की नाही म्हणजे हे ग्लास जे आहेत ना ते थंड झाल्याच्या नंतर आपण याच्यातला ढोकळा काढून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण याची मस्त फोडणी तयार करून घेऊया. तर ही फोडणी गरजेची आहे, मस्त चटपटीत अशी फोडणी असते ही. तर आता कढईमध्ये तेल टाकलंय, तेल गरम झाल्याच्या नंतर टाकलेली आहे मोहरी. मोहरी पण बघा मस्त तडतडली. आता त्याच्यामध्ये चिरून घेतलेली मिरची, तसंच 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. तर ही फोडणी की नाही छान अशी चटपटीत लागते बरं का, कारण याच्यामध्ये लिंबू पिळून टाकणार आहोत आपण. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. आता या फोडणीला की नाही एक उकळी काढून घ्यायची आणि फोडणी थोडीशी जास्तच असली पाहिजे, कारण ढोकळा जर म्हणजे जास्त भिजला ना तरच तो मस्त लागतो. चला एक लिंबू पण याच्यामध्ये पिळून घेऊया, म्हणजे काय होईल, आपली जी फोडणी आहे ना ती छान मस्त चटपटीत आंबट गोड तिखट तयार होईल.
तर आता फोडणीला पण मस्त उकळी आली बरं का. फोडणी पण तयार झाली आणि ढोकळ्याचे जे ग्लास आहेत ना ते पण थंड झालेत आपले.
तर मी की नाही आता ढोकळा बाहेर काढून घेते.
तर बघा किती पटकन ढोकळा बाहेर निघतोय. तर त्याचं कारण म्हणजे काय, तर आपण याला तेल लावलेलं. तेल लावलं की काही गरज लागत नाही, पटकन ढोकळा बाहेर येतो. बघा 1 सेकंदमध्ये ढोकळा बाहेर. मस्त स्पॉन्जी ढोकळा झालाय. तशीच जाळी पण बघा किती सुंदर पडली. तर कॅमेरा जवळ करून मी तुम्हाला दाखवते, मस्त जाळी पडली बघा. नुसतं ग्लासवरती टॅप करायचे, ढोकळा बाहेर. खरंच खूप सुपर सॉफ्ट ढोकळा झालेला आहे. स्पंज पण मस्त आलाय त्याचा. आता या ढोकळ्याला की नाही कट करून घ्यायचे. खरंच खूप सॉफ्ट झालाय आपला ढोकळा. चवीला पण तो तसाच झालेला बरं का. सर्वांनी खाल्ला, मुलांनी वगैरे, तर मग सगळेजण म्हणाले खूप भारी झालाय, खूप मस्त झालाय, अगदी सॉफ्ट पण आणि जाळी पण छान पडली आणि चवीला तर खूपच भारी. चला आता याच्यावरती की नाही आपण फोडणी टाकून घेऊया. तर याच पद्धतीने सर्व ढोकळे जे आहेत ते कट करून घेतले मी. आणि आता फोडणी पण प्रत्येक ढोकळ्यावरती टाकूनच घ्यायची, तरच ढोकळ्याला स्वाद छान येईल बरं का. तर आता इथं मस्त सुपर सॉफ्ट आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्याबरोबर तुम्ही मस्त दह्याची चटणी पण करून खाऊ शकता, छान लागते बरं का. दही टाकायचं, कोथिंबीर, थोडंसं आलं टाकायचं आणि हिरवी मिरची मस्त मिक्सरमधून फिरवून घ्यायची, चटणी तयार. पण मी इथे चटणी तयार केलेली नाही आहे, कारण खूप सॉफ्ट ढोकळा झाला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, याच्यामध्ये जे फोडणीचं पाणी आहे ना मस्त मुरलं आहे बरं का, त्याच्यामुळं ढोकळा झाला एकदम भारी. तर चटणी नसेल तरी पण चालते. तर आता इथे ढोकळ्याची प्लेटिंग होईपर्यंत मुलांनी एक एक ढोकळा पळवलेला आहे. तर बघा किती सॉफ्ट ढोकळा झालाय, मस्त. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तो बघ असा छान दिसत होता, खाली घेतलेला तो.